नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक, पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर, सोलापूर, जळगाव. महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप टोमॅटो बाजारभाव आज मिळाला आहे जळगाव या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील टोमॅटो बाजारभाव चला तर जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून टोमॅटो बाजारभाव चढउतार मोठ्या प्रमाणात होत आहे. आजच्या मितीला टोमॅटो बाजारभाव जर बघितला तर महाराष्ट्रात स्थिर टोमॅटो बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रात वीस ते चाळीस रुपये सरासरी टोमॅटो बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या बाजारपेठेमध्ये किती टोमॅटो बाजारभाव आहे. यामध्ये जर महत्त्वाचे मार्केट जे आहे मुंबई, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर. सर्वाधिक बाजारभाव जो आहे पनवेल या ठिकाणी तीन हजार रुपये, तसेच जळगावमध्ये सुद्धा दोन हजार अडीच हजाराच्या काळात बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या लेटेस्ट मार्केटचा रेट आजचा जर बघितला आपण तर वीस ते तीस रुपये आहे. जळगावमध्ये मार्केटची आवक जर बघितली आपण तर एकशे दहा क्विंटल आवक आपल्याला पाहायला मिळते. आवकचा विचार जर केला तर बाजारभाव या ठिकाणी अडीच हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, स्थिर बाजारभाव आपल्याला जळगावमध्ये पाहायला मिळतो. सरासरी बाजारभाव पंचवीस ते तीस रुपये आहे. पुणे टोमॅटो बाजारभाव चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक आले, पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे टोमॅटो मार्केट रेट पंधरा ते वीस रुपये आपल्याला पुणे येथे बाजारभाव आपल्याला दिसत आहे. यानंतर पनवेल सहाशे त्रेचाळीस क्विंटल आवक आले, पंचवीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पनवेल शहरामध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर पनवेलमध्ये पंचवीस ते तीस रुपये आहे. त्यानंतर चंद्रपूर सहाशे तीस क्विंटल आवक आले, बाराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये सरासरी दर बारा ते वीस रुपये आहे. नागपूर पाचशे क्विंटल आवक आले, दोन हजार ते अडीच हजार प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर नागपूरमध्ये वीस ते पंचवीस रुपये आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये बाजारभाव चला जाणून घेऊया. पुणे मोशी दोन हजार, वाई एक हजार, मंगळवेढा सतराशे, कामठी अडीच हजार, पनवेल तीन हजार, सोलापूर दोन हजार, जळगाव तीन हजार, नागपूर अडीच हजार, कराड एक हजार, भुसावळ दोन हजार रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या शहरांचे बाजारभाव कोल्हापूर पंधराशे, संभाजीनगर बाराशे, चंद्रपूर दोन हजार, राहुरी एक हजार, श्रीरामपूर पंधराशे, राहता पंधराशे, कळमेश्वर दो अडीच हजार, अकलूज अठराशे, अमरावती बावीसशे, पुणे पिंपरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top tomato market rate. Video आपल्याला कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि करा. धन्यवाद.